कोल्हापूर पुणा रस्ता हा राज्यमार्ग हा नॅशनल हायवे आहे. या नॅशनल हायवेवरती अनेक टोल नाके या ठिकाणी उभा आहेत. सध्या या ठिकाणी हा रस्ता करायचं काम चालू आहे कोल्हापूरपासून साताऱ्यापर्यंत आणि पुण्यापर्यंत. मी स्वतः प-, स्व-, रविवारी रात्री येत असताना या ठिकाणी पाच तास नागट्याने इथं ट्रॅफिक जाम होतं. मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मधून ही सूचना करणार होतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, हा राष्ट्रीय महामार्ग सहा पदरी करायचं काम आणि मोठा रस्ता करायचं काम चालू आहे. या ठिकाणी अत्यंत नागरिकांना पर एक पर्यटक वाहनधारकांना नाहक त्रास व्हायला लागलाय.
तीन तास पूर्ण होत आले, लवकर लवकर घ्या.
एक रस्ते करायचं काम चालू असताना टोल कशाबद्दल गोळा करायचं चालू आहे? माझी या ठिकाणी मागणी आहे की कोल्हापूरपासून पुण्याच्या अलीकडेपर्यंत जे टोल नाके आहेत ते सगळे टोल बंद करावेत, कारण त्या ठिकाणी रस्तेच करायचे चालू आहेत. पाच पाच तास या ठिकाणी वाहतुकीची कोंडी व्हायला लागली.